बिग बॉस मराठीच्या घरातनं वर्षा उसगावकर घराबाहेर पडल्या आणि खरं तर सोशल मीडियावर प्रेक्षक कुठेतरी नाराज झाले की अगदी फायनलपर्यंत येऊन घराबाहेर आलात. ताई, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. सुंदर दिसताय ॲज ऑलवेज. कशा आहात?
हो, चांगली आहे मी आणि छान मोकळं वाटतंय. <laughs> हो, कारण काय असतं, घरात नाही म्हटलं तरी दडपण असतं प्रचंड. तर त्या दडपणाखाली आता मी निश्चित नाही. दडपण इन the sense असं की परफॉर्मन्सचं दडपण, की आपलं सादरीकरण प्रत्येक दिवशी चांगलं झालंच पाहिजे, आपण काहीतरी त्याला कंटेंट देऊ शकलो पाहिजे. पण मला उगाचच निरर्थक कंटेंट देण्यात काही हे नव्हतं, त्यामुळे निरर्थक कंटेंट मी कधीच दिला नाही आणि त्याच्या मागेसुद्धा पडले नाही. त्यामुळे आता मला चांगलं वाटतंय, पण अर्थात खंत आहे की मी फायनलिस्ट नाही होऊ शकले.
पण ताई, तेच तुम्ही म्हणालात की खंत आहे आता. खरं तर अग अवघे तीन चार दिवस उरलेत फिनालेला आणि तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत होतात आणि घराबाहेर आलात, तर वाईट वाटतंय कुठे?
हो, अर्थात वाईट वाटतं, कारण मी जिंकायच्या ईर्ष्येनेच गेले होते. बरं, जिंकले नाही तरीसुद्धा फायनलिस्ट होणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि ते राहून गेलं असं मला वाटतं. आणि खूप प्रचंड म्हणजे खूप खंत आहे मला ती. एक खेळाडू म्हणून मला त्याची कुठल्याही मॅचमध्ये जेव्हा एखादा खेळाडू खेळाडू जातो आणि असं वाटतं की हातातोंडाशी आलेला घास आपला गेला, हे जे फिलिंग असतं ते नक्कीच मला आहे.
आणि ना म्हणजे आम्ही बघितलं शांत वर्षाताई घरामध्ये फार आवाज नाही केला त्यांनी, म्हणजे मतं मांडली पण ती शांतपणे मांडली. ताई, हा तुमचा स्वभाव आहे आहे आणि घरात कधीतरी असं वाटलं की जरा तलवार काढावी, बस झालं आता, किती शांत राहणार?
नाही, तसं कधीच मला वाटलं नाही. का कोणास ठाऊक, कारण फक्त असं वाटायचं की त्यांच्या आवाजाची देणगी बऱ्याच त्यातले जे हे आहेत, आता धनंजय आहे, त्याला तो तर कोकलतच असतो, तर तो मोठ्या मोठ्याने ओरडायचं. निकीला पण तसंच आवाजाची देणगी आहे. नंतर बाकीच्या बऱ्याच जणांना ते आवाज माझ्यापेक्षा त्यांचे तार तार सुरातच होते त्यांचे आवाज. त्यामुळे कधीकधी एवढी खंत वाटायची की आपला आवाज जरा थोडासा चढा असता तर त्याचा एक थोडासा एक तलवार काढायला बरं झालं असतं. पण माझा माझी ती देहबोलीच नाही आहे मुळात, ती नाहीच तर मी तो कुठून आणू, म्हणजे आणू शकले असते पण तो आविर्भाव झाला असता असं मला वाटतं. कारण हा रिॲलिटी एक शो असतो, तिथे मला नाही वाटत की ते शोभलं असतं, म्हणजे थोडंसं ते नाटकच झालं असतं असं मला वाटतं.
डे वनपासून जर आपण बघितलं तर निक्की कामं करत नाही किंवा ती मोठ्यांचा अपमान करत बोलते, हे अनेक मुद्दे सोशल मीडियावर प्रेक्षकांमध्ये चर्चेचा विषय होते. सिनियर कलाकारांचा अपमान हा तर खूपच मोठा मुद्दा तापला होता अगदी पहिल्या दिवसापासून. ताई, काय हा स्वभाव आहे आणि आज जर मी तुम्हाला म्हणाले की तुमचं रोखठोक मत काय त्या सगळ्या गोष्टीवर, तर कसं मत असेल?
हो, काय असतं, मला जातानाच ना घरात आत जाताना रितेश जींनी विचारलं होतं की तुम्हाला काय अपेक्षा आहे वर्षा उसगावकर म्हणून तुम्ही. म्हटलं नाही, मी वर्षा उसगावकर म्हणून नाही, मी कोरीपाटी करूनच जाणार आहे. कारण तिथे आज जरी माझ्या नावाचं वलयाचं मला काम म्हणजे ते कामी येत असेल तरी एक जे एकदा खेळ सुरू झाला की मी मग त्यांच्या बरोबरीचीच होऊन जाणार आहे. त्यामुळे सुरू मला त्याचा काही उपयोग होणार नाही. तर तुमची काय अपेक्षा आहे, तुम्हाला सगळ्यांनी मान द्यायला पाहिजे. तर मी त्यांना एवढंच म्हटलं की एक त्यांच्यापेक्षा सगळ्यात मी मोठी असेन, एवढा आणि एवढाच मान मला मिळाला पाहिजे असं मला वाटतं. जसं आपण एखाद्या बसमध्ये असलो, ट्रेनमध्ये असलो किंवा बाहेरच्या आयुष्यात कुठेही जेव्हा एक ज्येष्ठ माणूस असतो, व्यक्ती आपल्याबरोबर असते, तेव्हा आपण त्याला एक तेवढा त्याच्या वयाचा मान देतो, तेवढा मला अपेक्षित आहे. आणि तो जेव्हा ठेवला जात नाही की उगाचच हे करायचं, तुम्ही तंगड्यावर करून झोपलात वगैरे असं ती म्हणाली, ते मला निश्चित खटकलं. आणि मला असं वाटलं की काय ही मुलगी बोलते आहे. आणि तशी मी झोपले असते तर एखादी शब्दशः तशी तशी झोपले असते तर तसं तर गोष्ट वेगळी. मी नुसती बसून उठले त्याच्यावर आणि त्याचा एवढा विपर्यास करायचा आणि अशा प्रकारची भाषा वापरायची, तसं चला चला जा तुम्ही, चला चला जा, हे निश्चितच खटकलं. वर्षा उसगावकर म्हणून नाही तर एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणून. तर एक ज्येष्ठ व्यक्ती जर माझ्यासमोर असते आणि मी तिच्यासमोर भांडत असते किंवा त्याच्यासमोर मी म्हणाले असते, हे बघा तुम्ही तुमचं बघा, फार तर मी एवढं बोले, तुम्ही तुमचं बघा, मी माझं बघते, माझ्या भानगडीत नाक खुपसायचं कारण नाही, असं बोलायची एक पद्धत असते. ठीक आहे, मराठीत नका बोलू, माइंड your business असं तू म्हणू शकतो, तू इंग्लिसाइज्ड आहेस, तू तुला वळण जर तसं असेल तू असं बोल ना. मग हे अशा पद्धतीचं बोलणं निश्चित खटकतं. हे माझ्या बाबतीत नाही, इतरसुद्धा जे कोण असते कोण तर त्यांच्या बाबतीतही मला ते खटकलं असतं आणि मी नक्कीच माझं मत तिथे व्यक्त केलं असतं.
आणि जान्हवी सुद्धा बरंच काय काय बोलली ताई, म्हणजे अगदी तुम्हाला जो शासनाचा पुरस्कार मिळाला होता त्याच तो सुद्धा मुद्दा काढला गेला. पण आत्ता आम्ही शेवट शेवटच्या दिवसाला बघितलं की तुमचं आणि जान्हवीची छान मैत्री झाली होती. निघताना तुम्ही अगदी तिला मिठी मारून सुद्धा निघालात. हे परिवर्तन कसं किंवा ही मैत्री कशी झाली?
मला वाटतं हे तिच्यातलेच गुण जे आहेत, जे खरे गुण आहेत, म्हणजे नाटकी नाहीत, त्यांनीच मला जिंकून घेतलं. कारण जेव्हा ती त्या ग्रुपमध्ये होती, ए ग्रुपमध्ये, जेव्हा ती अरबाज, निकी, वैभव आणि इरिना आणि ह्यांच्याबरोबर होती, तेव्हासुद्धा ती एकदा काय म्हणाली मला, टास्क झाला, आमचं शाब्दिक बरंच व्हायचं, असं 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 असं, आणि तिची एक पद्धत आहे ती आक्रमक होऊन असं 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 बोलायची वगैरे. तर ती मला म्हणाली, ताई तुमचे पाय दाबून देऊ का, असं ती तेव्हाही म्हणाली. आणि तिने माझे पाय दाबले आणि तेव्हाच मला असं वाटलं की मुलगी अशी का वागते आणि मग असं का? आणि त्याच्यानंतर आमची चांगलीच मैत्री जुळली, म्हणजे मलाच आश्चर्य वाटलं. आणि स्वयंपाकात ती इतकी तत्पर होती की सगळ्यांना वेळेवर जेवण मिळालं पाहिजे, हा तिचा गुण. नंतर आता काही दिवसांपूर्वी तिने माझे ड्रेससुद्धा ऑल्टर करून दिला, सुई दोरा हाता हाती घेऊन, ते मी करू का? आणि सांगकाम्या आणि मालक हे आमचं मध्ये झालं होतं एक टास्क, त्याच्यात मी मालक होते, ती सांगकामी होती. तर ती सगळं काम करायची आणि तरीसुद्धा मी तिला एक एखादं काम सांगितलं तर तेही ती करायची, तिची तयारी होती. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर मला असं वाटलं निश्चितपणे. आणि दुसरं म्हणजे मला तिचा एक स्पष्ट वक्तेपणा आवडला की माझी परिस्थिती, मी अशा मध्यमवर्गीय ह्याच्यातून येते, कुठेही असा हे नाही आविर्भाव की मी म्हणजे मी मोठी वॅम्प आहे आणि त्यामुळे माझं राहणीमान असंच आहे वगैरे नाही, सगळं मी हे कमवलेलं आहे. त्यामुळे हे तिचं मॉडेस्ट जे मत होतं आणि एक स्पष्ट मत, कुठेही त्यात तिने खोटं बोलली नाही, हे मला तिचे गुण हळूहळू आवडे आवडले आणि म्हणून ती मैत्री झाली. आणि दुसरं म्हणजे तीही एकटी होती विदाऊट एनी सपोर्ट, मीही एकटी होते. आणि तसंच तिचा एक टास्क खेळण्याचा जो महत्त्वाकांक्षा होती की जसं काही हा जीवन मरणाचा प्रश्न आहे बिग बॉस म्हणजे, अशा ह्याने ती खेळते, त्यामुळे मला तिने मला जिंकून घेतलं.
ताई, पण सोळा स्पर्धक घरामध्ये गेले होते, आता सहा राहिलेत. मला सांगा, आता संपेल दोन दिवसामध्ये हा खेळ, आत- या पलीकडे कोणाकोणाशी तुम्ही बाहेर नातं किंवा मैत्री जपाल आता?
जान्हवीशी तर नक्कीच जपेन, अभिजितशी जपेन. निक्कीचं मला माहिती नाही, कारण ती मला ॲज अ स्पर्धक आवडते, खेळाडू म्हणून आवडते, पण तिची विचारसरणी माझ्यामध्ये खूप म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे. ती म्हणते बाहेर मी अशी नाही आहे, बाहेर मी वेगळी आहे थोडीशी. आता ती कितपत वेगळी आहे, किती वेगळी आहे हे मला माहिती नाही. त्या एकदा मला म्हणाल्या की तुम्ही आम्हाला भेटा बाहेर. म्हटलं तुमचं आधी तुम्ही एकतर तुम्हाला भरभरून बोलायला आवडतं, तेवढं मला आवडतं, मी तशी मितभाषी आहे, त्यामुळे मी तुम्ही उगाच मी असं तुम्हाला वाटेल की अरे बापरे हा अडसर होतोय की काय, त्यामुळे तिला मी भेटेल की नाही मी साशंक आहे. पण निश्चित मला एक दोन वेळा तिला असं सोशली भेटायला आवडेल. मला तिच्याबद्दल मला तिची प्रशंसा वाटते. तर सूरजला तर ऑफकोर्स मी हे करेन. आणि बाकी अंकिता आणि धनंजयशी एवढे माझे सूर कधी जुळले नाहीत, त्यामुळे मी एवढी आतुर नाही आहे त्यांना भेटायला.
ताई, पण आत्ता म्हणजे फायनल आली अगदी दोन दिवसावर, कोणाला सपोर्ट करणार तुम्ही, कोण जिंकावं असं वाटतं?
कुणा एकाला, हे बघा, ही चुरशीची लढाई होणार आहे. ह्याच्यात अभिजित, जान्हवी, सूरज यांची आणि निकी यांच्यामध्ये ती चुरशीची लढाई होणार असं मला वाटतं. आणि ऑफकोर्स धनंजय आणि अंकिता आहे, आपल्याला काही सांगता येत नाही. शेवटी काय आहे, लोक कुणाला सपोर्ट करतील, फायनली नियती कुणाला फेवर करेल हे आपल्याला काही सांगता येत नाही. पण माझ्या मनात तरी हे जे चार स्पर्धक आहेत यांच्यामध्ये मोठी लढाई होणार आहे.
ॲब्सोल्युटली. आणि ताई, खरंच तुम्ही खूप छान खेळलात घरामध्ये, हा प्रवास फार सुंदर होता. Thank you so much आणि all the best.
Thank you so much. धन्यवाद.